Prajaktachya goshti ऐकणाऱ्या सगळ्यांना नमस्कार. बालमित्रांनो, सोहम आज खूप आनंदात होता, कारण आज त्याच्या शाळेत बालदिन साजरा करणार होते. पण शाळेत येण्याआधी सोहमच्या बाईंनी सर्वांना बालदिन साजरा का करतात याबद्दल घरून थोडी माहिती घेऊन येण्यास सांगितली होती. थोडा मनात विचार करून सोहमने आपल्या आजीची मदत घ्यायचं ठरवलं. सोहमची आजी घरात देवाची माळ जपत बसली होती. सोहमने आपल्या आजीला विचारले, आजी ग, बालदिन का साजरा करतात? मला त्याविषयी माहिती हवी आहे. तेव्हा सोहमची आजी म्हणाली, बालदिन दरवर्षी चौदा नोव्हेंबरला साजरा करतात. त्या दिवशी पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस असतो. त्यांची आठवण म्हणून आपण हा दिवस बालदिन म्हणून साजरा करतो. पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्म चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वदला झाला. ते स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान होते. त्यांना लहान मुलं खूप प्रिय होती. लहान मुलं त्यांना प्रेमाने चाचा नेहरू म्हणत. लहान मुलांच्या प्रगतीसाठी चाचा नेहरूंनी खूप काम केलं. त्यामुळेच आजही आपण त्यांच्या जन्मदिनी बालदिन साजरा करून त्यांना एक प्रकारची श्रद्धांजलीच अर्पण करतो. आजीने सांगितलेली माहिती सोहमने आपल्या वहीत लिहून घेतली आणि आजीचे आभार मानले. शाळेत गेल्यावर सोहमने बालदिनाची माहिती आपल्या वर्गात सर्वांसमोर वाचून दाखवली. सोहमच्या बाईंनी सोहमला शाबासकी दिली. नंतर सोहमच्या वर्गात बालदिन साजरा केला गेला. सर्व मुलांनी एकमेकांना बालदिनाच्या शुभेच्छा दिल्या. बालमित्रांनो, पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्म चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद साली अलाहाबादमध्ये झाला. त्यांनी आपले सुरुवातीचे शिक्षण घरी खाजगी शिक्षकांकडून घेतले. वयाच्या पंधराव्या वर्षी ते इंग्लंडला गेले आणि हॅरो येथे दोन वर्षे राहिल्यानंतर त्यांनी केम्ब्रिज विद्यापीठात प्रवेश घेतला. या विद्यापीठातून त्यांनी नैसर्गिक विज्ञानात पदवी प्राप्त केली. एकोणीसशे बारामध्ये भारतात परतल्यानंतर त्यांनी सरळ राजकारणात उडी घेतली. विद्यार्थी दशेत असतानाही परकीय जुलमी राजवटीखालील देशांच्या स्वातंत्र्य लढ्यात त्यांना रुची होती. आयर्लंडमध्ये झालेल्या सिन फेन आंदोलनाबाबत त्यांना विशेष स्वारस्य होतं. भारतात स्वातंत्र्य संग्रामात सहभागी होण्यावाचून त्यांना पर्याय नव्हता. एकोणीसशे बारामध्ये एक प्रतिनिधी म्हणून ते बांकीपूर काँग्रेसला उपस्थित राहिले. एकोणीसशे एकोणीसमध्ये अलाहाबादच्या होम रूल लीगचे सचिव बनले. एकोणीसशे सोळामध्ये ते पहिल्यांदा महात्मा गांधींना भेटले आणि खूपच प्रेरित झाले. त्यांनी एकोणीसशे वीसमध्ये उत्तर प्रदेशच्या प्रतापगड जिल्ह्यात पहिल्या किसान मार्चचं आयोजन केलं. एकोणीसशे वीस एकोणीसशे बावीस दरम्यान असहकार चळवळीच्या संदर्भात त्यांना दोन वेळा तुरुंगात जावे लागले.